सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे आधी सांघाती चोरू सांघाती सोडवणे. एका गावात स्वामींना मंदिरात अवस्थान होते आणि त्याच गावात घोडे नेण्यासाठी बळजबरीने गावाला वेढा दिला. अधिकाऱ्यांची घोडी चोरांनी नेली होती. त्यामुळे एका चोराला पकडून खोडा घातला होता. म्हणजे हातपाय अडकवण्यासाठी केलेले लाकडाचे हातकडीसारखे असते, त्यामध्ये बांधून ठेवले असते. रात्रीचा प्रसंग होता. एवढ्यात तराळ म्हणजे गस्त घालणारे भवनियसे आले. म्हणजे गावाला चक्कर मारण्यासाठी गस्त घालण्यासाठी आले. तेव्हा स्वामी छोट्याशा मंदिरात बसले होते. त्यांनी स्वामींना पाहिले आणि हा कोण म्हणून स्वामींजवळ आले. परंतु स्वामींना मौनाची प्रवृत्ती होती. स्वामी शांत होते. तेव्हा ते म्हणतात, अरे धरा धरा, हा पहिल्या चोराला सोडवण्यासाठीच आला आहे. म्हणून स्वामींना धरले आणि चला म्हणून जिथे पहिला चोर बांधला होता तिथे आणले. माणिके म्हणजे वरून एक लाकडी जाड फळी, खालून एक जाड फळी, एका बाजूने मध्यभागी चंद्राच्या कोरीप्रमाणे कापलेली, मध्ये गोल छिद्र पाय घालण्यासाठी आणि फळीच्या दोन्ही बाजूंनी खिळे ठोकलेले असतात. त्याच्याजवळ स्वामींना आणले व घाली घाली गा पाव म्हणू लागले आणि स्वामींनी त्या माणिकामध्ये श्रीचरण घातला व ते खिळी आफळू बैसले. म्हणजे हातोड्याने किंवा मोगरीने जोरात हाणून खिळे ठोकू लागले. परंतु हातू वरीचा वरी खिळीला राहिला. म्हणजे खिळे ठोकण्यासाठी वर उचललेला हात वरच्या वरच राहिला. मग तो म्हणे, अरे मला काही का खिळा ठोकायला जमत नाही. मग दुसऱ्याने हातोडा घेतला, त्यालाही तसेच झाले. अशा पद्धतीने कुणालाच खिळा ठोकायला जमत नव्हते. म्हणून त्यातील एक जण अधिकाऱ्यांपुढे सांगण्यासाठी गेला. मागील सर्व वृत्तांत सांगितला. मग तो अधिकारी घोड्यावर बसून हातामध्ये कळदिव्यांसी म्हणजे पेटलेला कंदील अथवा पेटती दिवटी घेऊन पाहण्यासाठी आला. स्वामींची सुंदरता पाहून मग तो म्हणतो, हे काय केले रे पापी चंडाळा हो, हे असं करायला तुम्हाला कोणी सांगितलं? अरे हे काय, स्वामींना तुम्ही कसे काय घातले? असे म्हणून घोड्यावरून खाली उतरला. दंडवत करून श्रीचरणाला लागला व स्वामींना विनवू लागला की जीजी काढी जोजी श्रीचरण. तेव्हा स्वामी म्हणतात, आधी सांघाती म्हणजे त्यांना पण सोडा. तेव्हा अधिकारी सांगू लागला की जीजी, याने तर खूप अन्याय केला आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, तरी आम्ही सुद्धा आमचा श्रीचरण काढणार नाही. मग अधिकाऱ्याने चोराला सोडविण्यासाठी सांगितले. मग सुतार बोलावून ते याची खिळी खांडविली. म्हणजे दोन्ही फळीच्या मध्ये करवत घालून खिळी कापणे, खांडा म्हणजे तोडा. मग आधी चोराला सोडले. तेव्हा स्वामींनी श्रीचरण काढला. मग अधिकाऱ्याने विनंती केली की जीजी, हा तर चोर आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, तुमचा चोर आहे पण आमचा सांघाती आहे. तेव्हा चोर पुढे व त्यामागे आमचे स्वामी अशा पद्धतीने अधिकाऱ्याच्या आवारात आले. स्वामींना बसण्यासाठी आसन घातले, चोरालाही बसविले. स्वामींचे श्रीचरण प्रक्षालन केले, चोराचेही पाय धुतले. मग स्वामींना स्नानाची पडदणी देऊ लागले. तेव्हा स्वामी म्हणतात, आधी सांघाती चोराचे अंगोटिले.
मग स्वामींना मर्दना झाली. आधी चोराचे स्नान झाले, मग स्वामींचे मादणे झाले, मग आरोगणा करण्यासाठी विनविले. तेव्हा स्वामी म्हणतात, आधी सांघाती मग चोरालाही जेवायला वाढले. स्वामींसोबत त्याचेही जेवण झाले. मग विडा आणला. तेव्हा स्वामी म्हणतात, आधी सांघाती. मग त्याला तांबोळ दिले. स्वामींना विडा दिला. स्वामींना निद्रेसाठी बाजगादी टाकली व चोरालाही बाजूले म्हणजे लहान बाज टाकली. मग स्वामींनी पहुड स्वीकारिला व चोर पण झोपला. मध्यान्ह रात्री चोर उठला व स्वामींना विनंती करू लागला की हे देवा, मी खरोखरच चोरी केलेली आहे, लूटमार केलेली आहे, मी अन्यायी आहे. उदया जेव्हा स्वामी इथून जातील तेव्हा हे मला धरतील व मारतील, तरी देवा मी आताच जाऊ का? स्वामींनी त्याला अनुज्ञा दिली. तेव्हा तो स्वामींना परत विनंती करतो की देवा, कवाडे तर बंद आहेत, तरी मी कसा जाऊ? तेव्हा स्वामींनी त्याला उपाय सांगितला की पाठीसी घडी बांधा, म्हणजे पासोडा किंवा लांब वस्त्राला पीळ देऊन लांब दोर तयार करा व या वाटेने निघा व हळूच उतरा, असा उपाय सांगितला असता चोराने तसेच केले व निघून गेला. दुसऱ्या दिवशी अधिकारी व सेवक स्वामींना विचारू लागले की देवा, तुमचा सांगाती कुठे आहे? तेव्हा स्वामी म्हणतात, तो तर केव्हाच गेला. यावर ते स्वामींना हसू लागले की स्वामींनी आपला सांगाती पळविला म्हणून. मग स्वामींनी आपुले वस्त्रे वेढली व अधिकाऱ्याची ठेवली व तिथून पुढे बीजे केली. ही लीळा स्वामींनी वेरूळ येथे सांघात धर्म कसा पाळावा याविषयी देमाईसा व सारंग पंडिताला निरूपण केली की आम्ही सुद्धा एकांकामध्ये चोराचा सांघात धर्म कसा पाळला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे, चोराला सोडविले तर अधिकाऱ्याला भजना पूजनाचे गोमटे दिले. मागील जन्माची चोराची कणव उपयोगात आली. त्यानेही असेच पूर्वजन्मात ज्ञानिया किंवा भक्ताला सांघात दिला व मरणापासून आत्महत्येपासून चुकविले. परमार्गी केलेली कोणतीच क्रिया वाया जात नाही, ती केव्हा न केव्हा उभी राहून आपल्याला सोडवणूक करते हे तितकेच सत्य आहे. हे या लीळेत पहावयास मिळते. व सांघात धर्माचा आचार स्वामींनी स्वतः आचरून दाखविला की पुढीलाला इतके सांभाळून घ्या की त्याला कुठेच वंचकत्व करू नका, कनव जोडा व सांघात धर्माचे पालन करा. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, माणिके या शब्दाचा अर्थ काय? 2 दुसरा प्रश्न आहे, या लीळेत स्वामींना खरे कोणी ओळखले? 3 तिसरा प्रश्न आहे, चोराने स्वामींना कोणती विनंती केली? 4 चौथा प्रश्न आहे, ही लीळा स्वामींनी कुणाला व कुठे निरूपण केली? 5 पाचवा प्रश्न आहे, चोर स्वामींपासून केव्हा व कसा गेला?
सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.